नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे सीमा सांगतीये की आता हिच्यासमोर मकरंदच्या लग्नाच्या गोष्टी होत आहेत, मकरंदसाठी मुलगी पसंत करतायत म्हटल्यावर तिला वाईट वाटणारच ना. मग आई म्हणतात असं कसं म्हणतेस तू, तिला कशाला वाईट वाटेल, तुला काय म्हणायचं आहे नेमकं, तर स्वीटीला का वाईट वाटेल असं ते इथे विचारतायत. आणि मग आता सीमा काय उत्तर देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण सीमा म्हणते कारण मकरंदची ही कलिग बिलिग नाही आहे काही, हिचं आणि मकरंदचं अफेअर चालू आहे असं इथे ती सांगतात. आणि त्या दोघांना मी रात्री काल एकमेकांच्या मिठीत बघितलं आहे असं सगळं इथे ती सांगते. आणि मग त्याच्यानंतर इथे बाबा मकरंद एवढाच इथे प्रश्न म्हणजे शब्द म्हणतात. आणि मग आता ती मग पुढे सांगते, मकरंद पुढं बोलायला लागल्यावर ती म्हणते की तू नाकारूच नकोस, मी तुमच्या दोघांना काल रात्री घराबाहेर इथं पाहिलं आहे, तेही एकमेकांच्या मिठीत. आणि मग स्वीटीला विचारते, मैं बरोबर कह रही हूँ ना स्वीटी असं म्हणते. आणि मग इथे बाबा मकरंद असं म्हणतात, मग समीरसुद्धा मकरंद असं म्हणतो. एकमेकांना धक्का बसलेला आहे, बाबा ओरडतात अक्षरशः मकरंद करून. पण मग मकरंद म्हणतो बाबा ते मी तुम्हाला असं तो बोलायचा प्रयत्न करत असतो, तोपर्यंत इकडे ना स्वीटी म्हणते की मैं बताती हूँ अंकल तुम सबको जो की सच है ते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते भाभी जो समझ रही है वो सब कुछ गलत है. मग त्याच्यानंतर गलत क्या गलत बाबा, मी काल माझ्या डोळ्यांनी या दोघांना बघितले, खोटं मी नाही ही खोटं बोलते असं इथे ती सांगते सीमा स्वीटीकडे बोट वगैरे दाखवून. आणि मग आता पुढे काय होणार प्रेक्षकांना बघूया. मग ती म्हणते मकरंद अरे तू गप्प का, तू बोल ना काहीतरी. मकरंद इथे काहीच बोलत नाही आहे. आणि मग इथे स्वीटी म्हणते नहीं भाभी वो आप जो बोल रही हो वो गलत ही है, क्योंकि सच कुछ और है असं ती म्हणते. आता बघूया ती काय सांगते ते, खरं नातं सांगते का आणि काही ड्रामा होणार आहे, बघूया काय होणार आहे ते. आता ती म्हणते सच ये है की मेरा और मकरंद का अफेयर नहीं चल रहा असं ती आता सांगते बरं का, बल्कि हमारी शादी हुई है असं ती आता इथे खरं सांगून टाकते इथे की आमची शादी झालेली, आमचं लग्न झालेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आता खरा धक्का प्रत्येकाला बसला आहे. मकरंदसुद्धा असा एकदम 2 मिनिटासाठी शॉक होऊन बघतोय की त्याला अपेक्षा नव्हती की स्वीटी सगळं त्याला न विचारता सांगेल असं, पण इथं तिनं सगळं खरं सांगितलंय. आता बाबांचा तोल जातोय तेव्हा भाऊ त्यांना सावरतात, यशा सांभाळ असं म्हणून इथे सांगतायत. आणि मग सीमा म्हणते शादी काय गं, कालपर्यंत तू मकरंदची कलग होतीस आणि आज तुझी एकदम बायको झालीस, म्हणजे चोरी पकडली तुमची तर लगेच तू बायको झालीस, काय चाललंय काय तुमचं. मग त्याच्यानंतर इथे स्वीटी तिच्याकडे बघते सीमाकडे आणि सीमा समीरला म्हणते, मी तुला म्हटलं होतं ना की या मुलीची लक्षणं काही ठीक नाही आहेत वगैरे. पण इथे स्वीटी म्हणते, मैं सच कह रही हो भाभी, हमारी शादी हुई है, मेरे पास मंगलसूत्र भी है, असं ती म्हणते. आणि मग गळ्यातलं मंगळसूत्र जे काही घातलेलं आहे ते इथे काढून दाखवते. आता मंगळसूत्र आहे म्हटल्यावर आईंना पण इथे धक्का बसतो, बाबांना परत इथे धक्का बसतो. गळ्यातलं मंगळसूत्र स्वीटी जेव्हा काढून दाखवते तेव्हा इकडे सीमाला पण 2 मिनिटासाठी धक्का बसतो बरं का. पण नंतर सीमा असा काही डाव फिरवते, म्हणजे ती कशी म्हणते डायरेक्ट मंगळसूत्र जे काही आहे ते बाजारात अगं 100-100 रुपयाला सुद्धा मिळतं इथे, तू काय मंगळसूत्राची गोष्ट दाखवतेस, ये सूत्र मंगळसूत्र तुम्हाला, असं म्हणते. आणि एकदम अशी ती खाली ढकलते आणि याचं काय कौतुक सांगतेस असं म्हणते. आता बघूया पुढे काय होणार आहे ते. आणि तिनं असं मंगळसूत्र खाली ढकलल्यावर ना असं एकदम स्वीटी धक्का, म्हणजे ती पण अशी हे करते आणि म्हणते ते, मेरा प्लीज़ विश्वास रख दीजिए, मकरंद मेरा पति है और मैं उसकी पत्नी हूँ, असं ती सांगते. आणि पुढं म्हणते, मी स्वीटी गोपालदास चौधरी नाही, मिसेस स्वीटी मकरंद किलेदार हूँ, असं एकदम ती स्वतःचं नाव सांगते बरं का. आणि आता सीमा 2 मिनटं बघतच राहील तिच्याकडे, पण आई आणि बाबांना मात्र भरपूर मोठा धक्का बसलाय बरं का. आईला तर जास्तीच धक्का बसलाय. आता नेमकं काय चाललंय आणि काय होणार आहे असं तिथं चाललेलं आहे दोघांच्या मनामध्ये. तिनं सगळ्यांना आपलं नातं सांगितले आणि प्रत्येकाकडं इथे बघतीये, समीरकडं बघते, समीरकडं बघून झाल्यानंतर मग हळूहळू आईकडे बघते, बाबांकडे बघते. दोघांच्याही चेहऱ्यावर इथे जे धक्का पण बसला आहे आणि मुलांनी फसवल्याची जी काही भावना आहे ती सुद्धा या दोघांच्या मनामध्ये इथे आलेली आहे. आणि बाबांकडे सुद्धा असं सगळी म्हणजे सगळ्यांकडे असं स्वीटी बघतीये, सगळ्यांनी नजरा फिरवून घेतल्यात, कोणीच काही बोलायला तयार नाही आहे. पण स्वीटी हळूच इथे मकरंदकडे पण बघते, तो सुद्धा काही बोलत नाही बरं का. एकटी खिंड स्वीटी लढवते इथे आणि मग डोळे बिळे पुसते अशी स्वीटी आणि मग एकदम ना झपाझप अशी निघून जाते. आता ती काय करतीये 2 मिनिटासाठी आपल्याला पण कळत नाही. ती इथे रूममध्ये जाते, रूममध्ये गेल्यानंतर ती तिची फाईल वगैरे उघडते. आता ती जेव्हा रूममध्ये जाते तेव्हा प्रत्येकजण तिच्याकडे बघतात की ही अशी एकदम निघून का गेली, काही कळत नाही कुणालाच. तर मकरंदसुद्धा विचार करतोय की आता ही रूममध्ये का निघून गेली वगैरे. आणि ती रूममध्ये निघून गेल्यानंतर प्रेक्षकांनो इथे ती एक डॉक्युमेंट इथे घेऊन येते, कारण तिच्यावर इथे सध्या विश्वासाचा कोणीच ठेवत नाही आहे सुरुवातीला. पण जेव्हा ती अशी रूममध्ये निघून जाते आणि रूममध्ये निघून गेल्यानंतर स्वीटी रूममध्ये गेल्यानंतर प्रेक्षकांना सगळ्यांच्या नजरा स्वीटीकडे लागल्यात, कारण ती अशी रडत वगैरे जाते आतमध्ये, त्यामुळे प्रत्येकजण बघतोय तिच्याकडे. पण स्वीटी बाहेर येताना ना आपल्यासोबत आपल्या बॅगेतलं आपल्या फाईलमध्ये ठेवलेलं एक डॉक्युमेंट आहे जे खरंच खूप महत्त्वाचं आहे बरं का प्रेक्षकांनो, कारण ते दुसरा तिसरा कुठला कागदपत्र नसून ना ते त्यांच्या लग्नाचं मॅरेज सर्टिफिकेट ती घेऊन येते फाईलमधलं. बराच विचार करते ती हे आता दाखवू का नको, पण ती शेवटी ते मॅरेज सर्टिफिकेट घेऊन बाहेर येते आणि बाबांसमोरच आता उभी राहिली ती बोलायला आणि ती येऊन दाखवते आई आणि बाबांसमोर आणि म्हणते की हे बघा, हे माझं मंगळसूत्र आहे आणि हे आमचं मॅरेज सर्टिफिकेट आहे. ये मेरा मंगलसूत्र और ये हमारा मॅरेज सर्टिफिकेट असं ते दाखवते. बाबांना परत इथे खरंच खूप असं धक्का बसला, हर्ट झालाय. इथे मकरंदसुद्धा बघतोय ते मॅरेज सर्टिफिकेट जे काही आहे ते. समीरसुद्धा इथे बघतोय आणि नेमकं काय चाललंय 2 मिनिटासाठी खरंच कुणाच्या लक्षात येत नाही आहे. किती आनंदात होती मग अशी सगळीजणं की मुलगी येता लग्न करायचं मकरंदचं म्हणून, पण तोपर्यंत आता सगळ्यांना कळतं इथे की मकरंदचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. आई ते मॅरेज सर्टिफिकेट बघतायत. आत्ता सध्या तरी आई इथे काही बोलत नाही आहेत, पण आई नेमकं काय बोलणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर इथे आता सीमा म्हणते, बघितलं कशी तोंड वर करून बघते ते, जसं काही ना फार मोठा पराक्रमच गाजवलाय. सौ स्वीटी मकरंद किल्लेदार असं ती म्हणते. इतके दिवस भोळेपणाचा नाटक करून या घरात तू घरात वावरलीस, आम्हाला पत्ताही लागू दिला नाहीस ग. तुमचं लग्न वगैरे झालंय ते, तू सगळ्यांना आम्हाला इथे फसवलंयस तू. ना तू पत्ता लागू दिलास आणि ना मकरंदसुद्धा इथे पत्ता लागू दिला, काय चाललंय? मग आईकडे मकरंदकडे बघतात आई आणि बाबा दोघंजणं. आणि मग त्याच्यानंतर समीरला म्हटलं होतं मी की या मुलीचं लक्षण काही ठीक दिसत नाहीये, पण माझं कोण ऐकतंय? तोपर्यंत समीर इकडनं सीमा असं म्हणतो आणि मग सीमा पुढे म्हणते, माझं सोड रे, पण आई बाबा यांचाही सुद्धा इतका मोठा विश्वासघात केला हिने असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी अशी एकदम की नाही हळवी होते आणि एकदम आई आणि बाबांकडे दोघांकडे बघते. आणि तोपर्यंत सीमा पुढे म्हणते आणि म्हणे, ही या घरची सून जी या घरात शिरली आहे ती खोटं बोलूनच शिरली आहे, तिच्यावर का आणि कसा विश्वास ठेवायचा सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी कसा ठेवायचा विश्वास, हा प्रश्न इथे सीमा विचारते सगळ्यांना परत इथे. आणि समीर तिला ओरडत असतो की बोलू नको म्हणून, पण ती बोलते. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, आई अहो तुम्ही तर हिला तुमच्या रूममध्ये जागा दिलीत, पण हिनं तुमची काय किंमत केली तुम्ही बघितलं ना, असं इथे ती बोलते बरं का. मग त्याच्यानंतर म्हणते, आई अहो तुमच्या जागी जर मी असते ना तर मी हिला ना हाताला धरून घराबाहेर काढलं असतं असं इथे सांगते बरं का सीमा. सीमाला ही दोघं घरात नकोच आहेत प्रेक्षकांना, म्हणून तर इथे सगळं नाटक चाललंय. तर समीर इथे म्हणतो सीमा, मग त्याच्यानंतर सीमा म्हणते की तुला नेहमी ना माझंच तोंड दिसतं बोलणारं, पण मी का बोलते हे कोणीच इथे समजून घेत नाही असं ती इथे समीरला सांगते. तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी इथे नाही थांबू शकत असं म्हणते आणि ते रूममध्ये निघून जाते. ती निघून गेल्यानंतर बाबा इथे मकरंद अरे हे सगळं काय चाललंय असं इथे बाबा मकरंदला विचारतात. मकरंद तुला लपवाछपी करायची गरजच काय असं इथे ते मकरंदला विचारतात. आणि मग त्याच्यानंतर तुझ्यावर अशी काय वेळ आली की तू अशी तुला चोरून लग्न करावं लागलं. मग त्याच्यानंतर ते स्वीटी म्हणते, प्लीज मेरी बात तो सुनिये. पण बाबा लगेच म्हणतात आता ऐकण्याशिवाय दुसरं काही शिल्लक आहे का, आणि इनडायरेक्टली तिला बोलायला परवानगी देतात तिथे. आणि मग त्याच्यानंतर ते स्वीटी सांगते, मकरंद और मैं एक ही ऑफिस में काम कर रहे थे, काम के सिलसिले में हमारी मुलाकात हुई, धीरे धीरे हम एक दूसरे को पसंद करने लगे और प्यार हो गया. लेकिन ये बात जब मेरे घर वालों को पता चली, उनको ये बात बिल्कुल मंजूर नहीं थी, वो बहुत गुस्सा हो गए थे.
उन्होंने मेरी शादी कहीं और तय की. मेरे घर वाले आप लोगों की तरह नहीं है आंटी, पुराने ख्याल के हैं वो, और इसीलिए मकरंद को मारने के लिए गुंडे भी भेजे थे. मग समीर म्हणतो काय, मग काय काय आहे हे सगळं? आणि मग त्याच्यानंतर इथे स्वीटी म्हणते इसलिए दुसरे दिन हमें जॉब छोड़कर यहाँ आना पड़ा. और मग बाबा म्हणतात काय, तर मकरंद तू नोकरी सोडलीस असं इथे बाबा विचारतात. मग मकरंद इथे हो बाबा असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर इथे परत हे बघा काळजी करण्यासारखं काही नाही आहे, माझं म्हणजे प्रयत्न सुरू आहेत, नवीन जॉब मला मिळेल असं इथे ते सांगतात. आणि मग त्याच्यानंतर इथे फक्त 3-4 दिवसाचा प्रश्न होता त्यामुळे मी इथे गप्प राहिलो असं इथे सांगतात. आणि मग स्वीटी म्हणते मकरंद आप सबको सच बताने वाला था, इसी जॉब का इंतज़ार कर रहा था, प्लीज़ यकीन कीजिए हमारा, क्योंकि यही सच आहे असं तिथे सांगते. आणि मग आता इकडे भाऊने आपल्या हातात गोल घेतला आहे. भाऊ म्हणतात की यशा मुलांनी आता लग्न केलं आहे तर थांबू नका, चेडवा, दोघांनी मिळून इथे नमस्कार करा असं इथे स्वीटीला आणि मकरंदला सांगतात. आणि मकरंद इथे नमस्कार करायला येतो शुभाला. तर बघूया पुढे काय होणार ते. मकरंद आणि स्वीटी दोघंजण इथे नमस्कार करायला येतात, आईंचे आशीर्वाद घ्यायला येतात. लग्न केलंय तर आता पोरान लग्न करून आणलंय तर घ्या सांभाळून असं आता भाऊंचं म्हणणं आहे. बघूया पुढे काय होणार आहे ते. त्याच्यानंतर इथे पोरान दोघं जण इथे नमस्कार करायला आलेत, वाकडली ती दोघं जण खाली, तोपर्यंत आईने इथं थांबवलंय बरं का. आणि आई पुढे काय बोलतायत बघूया प्रेक्षकांनो. आई असं म्हणून इथे मकरंद हाक मारून खाली वाकत असतो, तोपर्यंत आई दोघांना हात करून इथे थांबवते आणि प्रत्येकजण आता आईकडे लक्ष आहे. मग त्याच्यानंतर आई म्हणतात उगीच तोंड देखलं पाया पडू नका असं सांगतायत. आणि मग इथे पुढे म्हणतायत की तोंड देखलं असं का म्हणतेस तू, तसं काही नाही आहे असं मकरंद म्हणतो, तसं नाही आहे. मग आई म्हणते मग कसं आहे मकरंद, कसं आहे मकरंद हे सगळं, तुमचं प्रेम जमलं होतं मान्य, हिच्या घरच्यांना मान्य नव्हतं म्हणजे विरोध होता ते पण मान्य, तुम्हाला नाईलाजाने लग्न करावं लागलं हे सुद्धा मान्य आहे मला, पण आमच्याशी खोटं बोलणं एवढा नाईलाज झाला होता रे का रे तुमचा, असं आई इथे मकरंदला विचारतायत. आणि मग पुढे बोलताना म्हणतायत की मग मकरंद म्हणतो मी सांगणारच होतो पण नाही सांगायचं असं नव्हतं माझं, पण हे बघ नोकरी फायनल झाली की मी खरंच खूप तुम्हा सगळ्यांना सगळं खरं सत्य सांगणार होतो असं इथे मकरंद सांगतो. आणि मग त्याच्यानंतर इथे आई म्हणते आमच्या मुलाच्या आनंदापुढे म्हणजे आम्हाला नोकरीची फिकीर वाटेल असं वाटलंच कसं तुला मकरंद, असं इथे आई विचारतायत मकरंदला की अरे नोकरी काय एक गेली की दुसरी मिळते, पण लग्न लग्न आयुष्यात एकदाच होतं ना रे, असं तो मकरंदला आई विचारते. आणि मग त्याच्यानंतर पुढे असं म्हणते की लग्न आयुष्यात एकदाच होतं, मग हा आनंद तुला आपल्या आई वडिलांसोबत वाटून घ्यावा असं नाही का वाटलं, आज तू आम्हाला परकं केलंयस मकरंद असं म्हणतात. आणि मग मकरंद म्हणतो की परकं, अहो अगं आई तू काय बोलतीयस, बाबा तुम्ही तरी सांगा ना हो आईला, असं तो बाबांकडे बघतो. आणि बाबा लगेच शुभा म्हटल्यानंतर इथे आई त्यांना थांबवतात की तुम्ही आता काहीही बोलू नका म्हणून.
तुम्हा दोघांना काळजी वाटू नये म्हणून मी काही बोललो नाही, तुमच्याशी काही सांगितलं नाही. बाबा म्हणतात आईला, हे बघा तुम्ही काहीही बोलू नका, खूप मोठा विश्वासघात केलाय मुलांनी आपला, एवढी मोठी गोष्ट लपवली त्यांनी आपल्यापासून आणि त्याच्या आयुष्यातली किंमत जी काही आहे आपली ती त्याने दाखवून दिली असं इथे आई सांगतायत तिकडे. आणि मग त्याच्यानंतर त्या स्वीटीला म्हणतात की तू त्याची बायको आहेस ना, पण तू सुद्धा इथे आमच्यापासून सत्य लपवलंस. बायकोचं कर्तव्य काय असतं, आपला नवरा चुकत असेल तर त्याला योग्य मार्गावर आणणं हे बायकोचं कर्तव्य असतं आणि तू त्या कर्तव्यात पण चुकलीस. इतका जीव लावला तुझ्यावर, मी तुला आमच्या घरामध्ये जागा दिली, तुलाही मला एकदाही सांगावंसं नाही का वाटलं, असं इथे त्या स्वीटीला विचारतात. खूपच इमोशनल झाल्यात बरं का, कारण खरंच त्यांनी खूप विश्वास ठेवलेला असतो आणि असं एकदम हर्ट झाल्यात त्या आई जे दोघांच्या वागण्यामुळे. आई स्वीटीला म्हणतायत की तू तुझ्या कर्तव्यात सुद्धा चुकली आहेस आणि त्या अशा एकदम असं हर्ट झाल्यात आणि असं रूममध्ये जात आहेत त्या हर्ट होऊन सगळ्या आईकडे आता बघायला लागलेत. समीर याच्यात काहीच बोलत नाही, पण त्याला आईचं पण म्हणणं पटलंय आणि तो एका बाजूने ते मकरंदला पण इथे समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. आता बघूया काय होणार आहे पुढे. आई तर खूप हर्ट झाल्यात, धक्का तर सगळ्यांनाच बसलाय, बाबासुद्धा इथे हर्ट झालेत, बाबांना सुद्धा इथे धक्का बसलाय. बाबा मकरंदकडे बघतायत हळूच आणि असं एकदम टेन्स वातावरण निर्माण झालंय प्रेक्षकांनो इथे घरामध्ये. काय होणार पुढे जाणून घेऊया, बघत राहूया. आता त्याच्यानंतर इथे रात्रीची वेळ आहे, समीर आणि सीमा बोलतायत. सीमा म्हणतीये समीरला की मी तुला म्हटलं होतं ना की समथिंग वॉज रॉंग, माझे अंदाज कधी चुकत नाही, तसं इथे ती सांगतीये. म्हणते तुला वाटलं होतं की मकरंदची कलिग आहे, नोकरीसाठी आली आहे इथे, पण प्रत्येक माणसाचा ना काही ना काहीतरी ते अजेंडा असतो. नशीब मी बोलले म्हणून, नाहीतर किती दिवस आपली फसवणूक सुरू असती देव जाणे, असं इथे ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो या सगळ्या प्रकरणामुळे आई मात्र खूप हर्ट झाली आहे. आणि मग आता समीर उठून सीमा उठून समीरजवळ जाते आणि म्हणते समीर अरे होणारच नाही हर्ट, असं म्हणते. त्यांना सतत वाटायचं की माझा मकरंद हुशार आहे, मोठ्या कंपनीत जॉब करतोय, पण बघितलं ना त्याच मकरंदने काय दिवे लावलेत ते, असं एकदम ती बोलते. आणि मग समीर म्हणतो झालं ना आता लग्न. मग सीमा म्हणते होणार आहे, डायरेक्ट लग्न करून आले नाही म्हणजे हे अतिच केलं ना त्यांनी. मग समीर म्हणतो याचंच आईला खूप वाईट वाटलंय, मी आईशी बोलतो. मग सीमा म्हणते तू कशाला मध्ये पडतेस, मग कशाला असं समीर विचारतो. आणि मग सीमा म्हणते की अरे त्यांना जर नाही आवडलं तर मधल्यामध्ये उगाच तुला बोलणी खावी लागतील. समीर म्हणतो मग ऐकीन बोलणी, एका घरात आपण राहतो कारण मकरंद माझा सख्खा भाऊ आहे आणि ती माझी आई आहे आणि आपण एका घरात राहत असताना ही दोघं दोन तोंडेला एकमेकांसमोर तोंड फिरवून उभे राहणार आहेत काही माणसं आणि आपण ते होऊ द्यायचं आहे, असं समीर इथे विचारतो. आणि मग त्याच्यात सीमा म्हणते समीर हे बघ तुला एवढंच वाटतंय ना तर मी बोलते दोघांशी. आता समीर म्हणतो तू आणि बोलणार आहेस, तू बोलणार आहेस त्यांच्याशी आणि काय बोलणार आहेस? मग सीमा म्हणते अरे समजावून सांगेन मी दोघांना इथे, तू नको टेन्शन घेऊ, मी या घरची मोठी सून आहे की नाही, आणि हवं तर आधी मकरंदशी बोलेन, त्याच्या मनात काय आहे हे बघेन आणि मग जाऊन आईंशी बोलेन मी. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मकरंद खूप टेन्शनमध्ये आहे गं, नोकरी गेली आहे त्याची. आणि मग सीमा म्हणते मकरंद आहे ना प्लॅनिंगवाला माणूस आहे, त्याने नक्कीच काहीतरी प्लॅन केला असेल बघ, आधी त्याचा प्लॅन काय आहे तो समजून घेते आणि मग मी आईंशी बोलते, तू काळजी काही करू नकोस असं म्हणते. आणि समीर इथे खुशीत झालाय बरं का, सीमाने चक्क मोठ्या सुनेचं कर्तव्य इथे बजावायचं चालू केलंय, पण तिच्या मनात काय काय वेगळंच आहे, त्यामुळे आता बघू पुढे काय होणार आहे ते. तर मकरंद इथे फोनवर बोलत असतो आणि म्हणतो तेवढं इंटरव्ह्यूचं तेवढं फिक्स करून टाक रे, घरात वातावरण सध्या टेन्स आहे, एक 2-3 दिवसात होऊन गेला तर बरं होईल, जे का इंटरव्ह्यूचं होऊन जाऊ दे, फायनल करून टाक असं वगैरे तो इथे फोनवर सांगत असतो. आणि तोपर्यंत आता सीमा मागणं येऊन त्याचं बोलणं ऐकते आणि त्यांचं फोन बोलणं झाल्यानंतर सीमा म्हणते की काही कामात आहेस का, मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. तर मकरंद म्हणतो नाही मी कामात नाही आहे, तू बोल काय बोलायचं आहे ते. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते हे सगळं असं होईल याची मला खरंच काही कल्पना नव्हती, काय आहे ना आई तुझं लग्न अर्पिताबरोबर जुळवत होत्या ना म्हणून मी बोलले. मग मकरंद म्हणतो ठीक आहे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते कसं आहे ना, काल रात्री मी तुमच्या दोघांना तिकडे बाहेर पाहिलं ना म्हणून सांगावं लागलं मला. तर मकरंद म्हणतो माझ्यामुळे तुमचा काही प्लॅन बिघडले असेल तर खरंच सॉरी असं इथे सीमा सांगते म्हणते, सॉरी म्हणते मकरंदला. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो it's okay, कसं आहे थोड्या दिवसांनी आज ना उद्या सगळ्यांना सांगायचंच होतं, ते आज सांगायला सांगितलं, आज कळलं त्यामुळे काय एवढं मला वाटत नाही आहे त्याचं. हा प्रॅक्टिकल व्ह्यू मला पटला बरं का मकरंदचा. आणि मग त्याच्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन म्हणते Seema, congratulations for your marriage. मग मकरंद thank you म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू कसं काढून घेते बघूया सीमा, मग आता पुढे काय असं विचारते. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो आता काय नवीन जॉबची प्रोसेस अजून काय. मग पुढे त्याला सीमा असं विचारते की इथे मुंबईतच की, मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो मुंबईतच राहायचं असतं तर दिल्लीला का गेलो असतो मी वहिनी. मग आता सीमा म्हणते मग आता पुन्हा दिल्ली. मग तोपर्यंत मकरंद म्हणतो यावेळी दिल्ली नाही, बघू एक MNC company आहे, मल्टीनॅशनल कंपनी आहे, तिचं हेड ऑफिस न्यूयॉर्कमध्ये आहे आणि त्याच्या कंपनीसाठी इंटरव्ह्यू जर मी क्लिअर केला तर मग यावेळी सरळ अमेरिका असं सांगतो तो इथे. आणि इकडे त्याचा अमेरिकेचं नाव ऐकून ना सीमा म्हणते वाव. आणि मग त्याच्यानंतर मकरंद मागे बघतो सीमाकडे आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते अरे वा ग्रेट, म्हणजे इथे तू मुंबईत राहणार नाहीच आहेस तर मग तू नक्की इंटरव्ह्यू क्रॅक करशील बघा, ऑल the best असं इथे ते सांगते. आणि मग गुड नाईट म्हणते आणि बाहेर पडते आणि परत एकदा येऊन सांगते की तू इथली काळजी अजिबात करू नकोस, you just focus on your goal, मी आईंना समजावेन, सगळं छान होईल बघ असं इथे सीमा त्याला सांगते आणि गुड नाईट म्हणते आणि निघून जाते. आणि मकरंद 2 मिनटं आता सीमाकडे बघत राहतोय बरं का. सीमाला आनंदच झालाय मकरंद इथे राहणार नाही आहे म्हटल्यावर. पुढे काय होणार तर आता इथे आई विचार करत बसले आहेत रूममध्ये आणि तोपर्यंत स्वीटी येते इथे म्हणजे अंथरूण घेऊन, त्या तिच्याकडे नुसतं बघतायत आणि मग त्याच्यानंतर म्हणतात उठून तिच्याजवळ येऊन, ये तुम क्या कर रही हो? मग ती म्हणते मी बिछाना लावते इथे, बिस्तर लगा रही हूँ, बिस्तर ठीक कर रही हूँ असं ती म्हणते. मग आई म्हणतात काही गरज नाही आहे त्याची. मग ती म्हणते मतलब असं का म्हणताय तुम्ही? मग त्याच्यानंतर आई म्हणतात लग्न झालं आहे ना तुमचं, तो जाओ अपने पती के पास असं त्या इथे स्वीटीला सांगतायत. स्वीटी 2 मिनटं त्यांच्याकडे इथे बघतच राहिले. आणि प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात इथे स्वीटी म्हणते की मी तुझं ऐकायच्या आधी जर घरातल्यांना सगळं सांगितलं असतं तर खरंच खूप बरं झालं असतं. पण आता इथे स्वीटीच्या घरचे उद्या इथे आलेले आहेत, मारामारी वगैरे होणार आहे उद्याच्या भागामध्ये इथे. आणि आई म्हणजे त्याला पुढं जात आहेत सामोरं व्हायला, धोपाटणं हातात घेऊन जात आहेत, पण त्या धोपाटण्याचा काही उपयोग होणार नाही असं वाटतंय, कारण स्वीटीच्या भावाने त्यांच्या आईंवर इथे बंदूकच रोखलेली आहे आणि सगळ्यांच्या आता धक्का परत बसलाय, शॉक झालेत बंदुकीला बघून. नेमकं काय होणार उद्याच्या भागात, इंटरेस्टिंग असणार आहे बरं का उद्याचा भाग, त्यामुळे बघत राहायला विसरू नका.